येळकोट येळकोट जयमल्हारच्या जयघोषात सांगलीच्या आरेवाडीमध्ये आज धनगर समाजाने आरक्षणाच्या मागणीसाठी रणशिंग फुंकले. राज्याचे जलसंधारण मंत्री राम शिंदे यांच्या उपस्थितीत बिरोबा देवाच्या साक्षीने हजारो धनगर बांधवांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या मेळाव्यात हा निर्धार करण्यात आलाय. राज्यात भाजपा सरकार सत्तेवर येण्यापूर्वी धनगर समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली होती. मात्र आज 2 वर्ष झाली तरी धनगर समाजाला आरक्षण देण्यात भाजपा सेना सरकारला अद्याप यश आलेलं नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आज हजारो धनगर बांधवांनी आरेवाडी येथील बिरोबा बनात आयोजित दसरा मेळाव्यात पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे. कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्याची मागणी दसरा मेळाव्यात करण्यात आली आहे. तसेच आरक्षण न मिळाल्यास सरकारविरोधात जाण्याची भूमिका धनगर समाजाच्या नेत्यांनी आणि समाज बांधवांनी घेतली आहे. या धनगर समाजाच्या दसरा मेळाव्यास राज्याचे जलसंधारण मंत्री प्राध्यापक राम शिंदे, ज्येष्ठ आमदार गणपतराव देशमुख, माजी आमदार प्रकाश शेंडगे आदी उपस्थित होते. यावेळी टाटा इन्स्टिट्यूटचा सर्वे अहवाल येताच सरकार धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत निर्णय घेईल, याबाबत सरकार सकारात्मक आहे, त्यामुळे धनगर समाजाला आरक्षण लवकरच मिळेल अशी ग्वाही जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी दिली आहे.
गेली अनेक वर्ष या महाराष्ट्राची धनगर समाजाची अवहेलना झाली. निश्चितपणे या विधानसभेच्या अगोदर समाज हा एकवटला, समाजाच्या माध्यमातून परिवर्तन झालं. प्रश्नाला न्याय मिळत नाही म्हणून संपूर्ण समाजाने या सरकारच्या पाठीमागे उभा राहण्याची भूमिका ही बजावलेली. त्या माध्यमातून हे सरकार आले. या सरकारचे सर्वेसर्वा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या भाषणातून अनेक वेळा हे सांगितलं. या तीर्थस्थळावर देखील आल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी हे सांगितलं की आम्ही आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि म्हणून निश्चितच मला वाटतं की हे ज्या वेळेस या देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री, या राज्यातील या भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व सगळे सांगतात, त्यावेळेस निश्चित स्वरूपामध्ये हे सरकार आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे.
Yogesh Chougule, SBN Maharashtra, Sangli.